M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण रासायनिक पदार्थावर व्हिडिओ बनवला आहे. बघा, व्यावहारिक नाव आणि रासायनिक नाव यावर शंभर टक्के परीक्षेला प्रश्न विचारले जातात. रेल्वे ग्रुप डीमध्ये तर एक मार्क फिक्स म्हणजे फिक्स विचारला जातो. बघा, व्यावहारिक नाव काय आणि त्याचं रासायनिक नाव काय? व्हाईट व्हिट्रिऑलला रासायनिक नाव काय? Zinc sulphate. फॉक्झिनला काय? Carbonic chloride. नत्राम्लाला काय? Nitric acid. जलकाचला काय? Sodium silicate. मोरचूदला काय? Copper sulphate. खाण्याच्या सोड्याचं काय? Sodium bicarbonate. हा प्रश्न खूप ठिकाणी विचारला गेला आहे. पोलीस भरतीला तर जवळजवळ दहा ते पंधरा ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे हा. खाण्याचा सोडा सोडियम बायकार्बोनेट. कार्बोदील प्राणिल वायू कार्बन डायऑक्साईड. मिठाला काय? Sodium chloride. Aluminium oxide aluminium ऑक्साईडच म्हणतात. गंधकला काय म्हणतात? सल्फर. अमोनियाला काय? अमोनिया. मॅग्नेशियम ऑक्साईड मॅग्नेशियम ऑक्साईडच म्हणतात. धुण्याचा सोड्याचं काय? Sodium carbonate. हा पण प्रश्न खूप ठिकाणी विचारला गेला आहे. कॉस्टिक सोडा सोडियम हायड्रॉक्साईड. स्फुरदला काय? फॉस्फरस. चुनखडीला काय? Calcium carbonate. गंधक आम्लाचं काय? Sulphuric acid. चुनखडीचं काय? Calcium oxide. शेंदूरला काय? Lead oxide. चुन्याची निवळी कॅल्शियम हायड्रॉक्साईड. जिप्समचं काय? Calcium sulphate. हा प्रश्न ग्रुप डीला जवळजवळ दहा ते पंधरा ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे. जिप्समचं रासायनिक नाव काय आहे? तर कॅल्शियम सल्फेट. सोडाला काय म्हणतात? Potassium nitrate. Iron pyrite iron sulphide. Hydrochloric अम्ल हायड्रोक्लोरिक ॲसिड. मार्श गॅसला काय म्हणतात? मिथेन. हा पण प्रश्न खूप ठिकाणी विचारला गेला आहे. मार्श गॅस म्हणजेच मिथेन. साल ॲमोनियाक अमोनियम क्लोराईड. बघा, मापन आणि एकके पण बघून घ्या. यावरती पण एक ते दोन प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. बघा, दाबाचं एकक काय? पास्कल. तापमानाचं काय? केल्विन. शक्तीचे एकक काय? वॅट. प्रकाशाची तीव्रतेचं काय? कॅन्डेला. चुंबकीय तीव्रता काय? ओरेस्टेड. दूरच्या ताऱ्यांचे पृथ्वीपासून अंतर हे प्रकाशवर्ष या एककात मोजतात. ध्वनीची तीव्रतेचं काय? डेसिबल. बघा, शक्तीचं काय? अश्वशक्ती, आपण त्यालाच हॉर्स पॉवर म्हणतो. एक हॉर्स पॉवर बरोबर काय? सातशे शेहेचाळीस वॅट. बघा, ध्वनीचं तीव्रतेचं काय? डेसिबल.
बलाचं काय आहे? न्यूटन. उष्णतेचं काय आहे? कॅलरी. विद्युत धारकतेचं काय आहे? फॅरडे. पाण्याची खोली मोजण्याचं काय आहे? फॅदम. तापमानाचं काय आहे? सेल्सिअस. विद्युतधारेचं काय आहे? अँपियर. ऊर्जेचं काय आहे? अर्ग. तापमानाचं काय आहे? फॅरनहाईट. रोधाचं काय आहे? ओहम. ऊर्जा व कार्याचं काय आहे? जूल. विद्युत प्रभाराचं काय आहे? कुलम. कंपनचं काय? हर्ट्ज. विद्युत विभवांतराचं काय? व्होल्ट. प्रकाश लहरीची लांबी कशात मोजतो? अँगस्ट्रॉममध्ये मोजतो. बघा, हे प्रश्न शंभर टक्के पाठ करून ठेवा, एकके आणि रासायनिक नावं. विज्ञान विषयामध्ये जर आलं तर एक शंभर टक्के एक ते दोन प्रश्न यावर विचारले जातात. बघा, आजचे हे लेक्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि आपल्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. तुम्हाला जर दररोज फ्री पोलीस भरतीच्या किंवा वेगवेगळ्या विषयाच्या टेस्ट सोडायच्या असेल तर तुम्ही गुगलला जाऊन M P S C corner search करू शकता.